छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा उलगडून दाखवणारा shivrayancha Chhava हा भव्य चित्रपट लवकरच रिलीज होणार आणि त्यानिमित्ताने बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सिनेमाची संपूर्ण स्टारकास्ट आणि दिग्दर्शक digpal lanjekar. Digpal, खूप खूप स्वागत. भूषण, तृप्ती, तुम्हा दोघांचेही प्लॅनेट मराठीत खूप स्वागत. पहिला प्रश्न दिगपाल तुझ्यासाठी आहे. आतापर्यंत digpal lanjekar म्हटलं म्हणजे भव्य ऐतिहासिक चित्रपट जे प्रेक्षकांना आतापर्यंत डोक्यावर उचलून धरले आहेत. शिवराज अष्टक प्रेक्षकांना प्रचंड आवडलंय, पण आता शिवराज अष्टकाच्या एक पाऊल पुढे टाकत शंभू महाराजांची गोष्ट तू दाखवतोयस आणि त्यांचे न बघितलेले पैलू, न उलगडणारे पैलू प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न या सिनेमाच्या माध्यमातून केला आहे. तर असं का वाटलं की एकीकडे शिवराज अष्टक सुरू असताना आपण ह्या विषयाला हात घालावा?
शिवराज अष्टक सुरू असताना सलग 5 चित्रपट झाले आणि प्रत्येक कलाकाराला एक वेगळा भाग करून बघायचा असतो. आता म्हणजे खरं तर 5 चित्रपटांचा प्रवास खूप मोठा होता. जरी तो कमी वेळेत झालेला असला तरी माझ्या सगळ्या सहकारी कलाकार, तंत्रज्ञ, इतर जी मार्केटिंग किंवा इतर टीम असते, ही जी ह्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आणि अर्थातच रसिक मायबाप प्रेक्षकांच्यामुळे ते सगळं यश बघायला मिळालं. परंतु हे सगळं करत असताना कुठेतरी एक नाविन्य यायला पाहिजे असं मला वाटत होतं आणि ते नाविन्य मला अष्टकात सुद्धा आणायचं असेल तर मला काहीतरी थांबायला हवं, विचार करायला हवा, ज्याला आपण म्हणतो मराठी भाषेत रेस्ट करायला हवी, तर तसं <laughs> करायचा प्रयत्न चालू असताना मला असं लक्षात आलं की जे आमच्या टीमचं ब्रीदवाक्य आहे की change of subject is rest. तर त्यामुळे थोडंसं नाविन्य आणण्यासाठी म्हणून शिवरायांचा जो तरुण सुपुत्र आहे, आपल्या सगळ्यांचं आदराचं स्थान, दैवत छत्रपती संभाजी महाराज यांची गोष्ट सांगावी असं मला वाटतं. याचं कारण असं की छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र हे शिवरायांच्या इतकंच देदीप्यमान आहे. वयाच्या 32व्या वर्षी त्यांचं बलिदान झालं. ते बलिदान झालं त्यावेळेस त्यांना जेव्हा अटक झाली, औरंगजेबाने फितुरीनी त्यांना पकडलं, तर त्यावेळी कवी कलशाचं एक कवन आहे जे सुप्रसिद्ध आहे. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लव लसत सिंदूर सम खूब खेल रणरंग, जो रवी छवी लसतही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहारिके तखत तेजो औरंग. म्हणजे जो औरंगजेब कधी स्वतःच्या भावना आपल्या जवळच्या लोकांना कळू देत नव्हता, संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांनी अक्षरशः तख्त सोडलं, सिंहासन सोडलं, खाली बसून दरबारामध्ये नमाज पडला. तर हे करायला लावणारा जो तरुण होता तो तरुण मात्र फक्त 32 वर्षांचा होता आणि औरंगजेब 70 वर्षांचा होता, 70च्या आसपासचा होता. दुप्पट वयाचा, दुप्पट अनुभवाचा असा शत्रू असताना त्याला म्हणजे एका अर्थाने पकडलं गेल्यानंतर सुद्धा हरवणारा हा राजपुत्र फार मला आकर्षित करतो कायमच. बरं, ते सर्वार्थाने हिरो आहेत, ते कवी आहेत, ते रसिक आहेत. छत्रपती संभाजी महाराज स्वतः पराक्रमी शूर आहेतच, ते आपल्याला माहिती आहे. पण त्याच्याबरोबरीने युद्ध कलेमध्ये प्रवीण असून सुद्धा राजकीय सगळ्या घडामोडींमध्ये निष्णात आहेत, उत्तम प्रशासक आहेत, उत्तम स्ट्रॅटेजिस्ट आहेत. तर त्या सगळ्या पैलूंना स्पर्श करत त्यांची एक पराक्रमाची गोष्ट आपण सांगावी असं मला वाटलं. कारण वयाच्या 23व्या वर्षी राज्याभिषेक झाला त्यांचा, तर त्या 23व्या वर्षानंतर 32व्या वर्षापर्यंत 9 वर्षात त्यांनी स्वराज्य दीडपट वाढवलंय. छत्रपती shivaji महाराजांचं जे स्वराज्य होतं आपलं हिंदवी स्वराज्य, तर ते दीडपट वाढवलं. तर हे जे पराक्रम आहे, कर्तृत्व आहे, हे आत्ताच्या पिढीला कळणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
भूषण, पहिलं तुझं अभिनंदन. प्रचंड मेहनत घेतलेली दिसते तू, टीजरहून दिसतंय, प्लस प्रमोशनचे तुझे आम्ही काही व्हिडिओज बघतोय, तुझं ॲक्टिव्हिटी बघतोय, तर जो गेटअप करून तू वावरतोयस खरंच म्हणजे खूप कमी वेळा असं होतं की कलाकार एका भूमिकेसाठी स्वतःला इतकं पाहून घेतो, इतकं त्या भूमिकेत शिरतो आणि खरं तरी खूप मोठी जबाबदारी तुझ्यावर आहे की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणं. तर जास्त विचारणं एकच की कशी सगळी तयारी तू केली आणि कितपत मेहनत घेतली होती, आणि जेव्हा दिग्पाल तुझ्याकडे ही भूमिका घेऊन आलेत ती रिॲक्शन होती, कारण आतापर्यंत bhushan patil म्हटलं म्हणजे की खूप असं गुडी गुडी रूप, पण shivrayancha Chhava या नावामध्येच खूप मोठं बल आहे.
<clears throat> नमस्कार. शिवछत्रपती जयते जय हो. आज जवळपास 1.5 वर्ष झाली असतील. सिनेमा शूटिंग होण्याच्या आधी जवळपास वर्षभर आणि आता शूटिंग झाल्यानंतरचे हे काही महिने, या सगळ्या प्रवासात स्वतःचं जडणघडण, शारीरिक जडणघडण असेल किंवा मानसिक तयारी असेल, अनेक पुस्तकं वाचली असतील, घोडसवारी असेल, तलवारबाजी असेल, दानपट्टा चालवायचा असेल, या सगळ्या गोष्टींचा सराव हा सातत्याने करावाच लागणार होता. कारण की तुमचं दैवत स्वतः छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला लाभलं आहे. आणि अर्थातच एवढी मोठी भूमिका, एवढा मोठा सिनेमा, कदाचित ह्याच्यानंतर माझ्या आयुष्यात घडेल की नाही मला माहीत नाही. म्हणून मी माझं सगळं सर्वस्व पणाला लावून या सिनेमासाठी तयारी केली आणि सिनेमा सुरू होईस्तोवर आजवर फक्त आणि फक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेवर, त्यांच्या इतिहासावर, त्यांच्याबद्दल मिळालेलं ज्ञान असेल किंवा ते कसं चांगल्या चांगल्या पद्धतीने मला त्या माझ्या सर्वसामान्य माणसाच्या किंवा सर्वसामान्य कलाकाराच्या वतीने कसं मला ते जास्तीत जास्त देता येईल ह्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि आता एवढ्यात मी तुम्हाला म्हटलो की हे मी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत सिनेमा प्रमोट करतोय हे सुद्धा माझं तेवढंच मोठं सौभाग्य आहे. ही संधी मी कशाला सोडू? आणि जबाबदारी आहे आणि ते आयुष्यभर राहणार आहे आणि मला याची जाणीव देखील आहे. ही जबाबदारी हाच सिनेमा नव्हे, याच्यानंतर मी आयुष्यात जे काही करेल ते वैयक्तिक आयुष्यात असो किंवा सिनेमा कलेच्या क्षेत्रात असो, ह्या सगळ्याची जबाबदारी मला पाळावी लागणार आहे याची जाणीव मला 100% आहे.
येसुबाईंची भूमिका तू करतेस, कलाकार म्हणून जबाबदारी वाढली आणि सोबत दिग्पाल लांजेकरचा सारखा प्रतितेज दिग्दर्शक ज्यांचे आधीचे सिनेमे महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर आपण म्हटलं तर खूप बारकाईने अभ्यास त्यांचा आहे, तर अशा दिग्दर्शकासोबत अशी फिल्म करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
नमस्कार. मी दिग्पाल सरांबरोबर आधी काम केलंय फत्ते शिकस्तमध्ये, तर मला त्यांची काम करायची पद्धत माहिती आहे. त्यांना काम करायला येतं अतिशय सुंदर आणि करून सुद्धा घर घ्यायला येतं. तर त्याच्यामुळे त्यांच्या जेव्हा मला फोन आला त्यावेळेला प्रश्नच सुटला, म्हणजे काय, कशासाठी, काय, म्हणजे काय संबंधच नाही, स्ट्रेट होच होतं ते. तर त्यांनी त्यानंतर कळलं की महाराणी येसुबाईंचा रोल आहे, तेव्हा तर सोन्याहून पिवळं. पण त्यानंतर डोक्यात आलं ऐतिहासिक पात्र करायचं म्हणजे त्याच्यावर मेहनत करावी लागेल, अभ्यास करायला लागेल. पण सगळ्यात मोठं ऐतिहासिक पुस्तक आपल्या समोर आहे, <laughs> त्यांच्या गायडन्सनी मी तयारी केली आणि माझ्या अभ्यासात मला कळलं, महाराणी येसुबाईंचा जीवन प्रवास मी बघितला, त्यातनं शिकले की एक स्त्रीचा संघर्ष काय असतो ते खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघून आपल्याला कळतं. तर त्यांच्यामुळे त्यांची शक्ती, त्यांचं भावनिक स्ट्रेंथ त्यांची, ते सगळं मला पोर्ट्रे करणं हे सगळ्यात चॅलेंजिंग होतं. आणि ते सुद्धा डोळ्यातनं, त्यांनी मला सांगितलं होतं सगळं डोळ्यातनं अभिनय करायचा आहे. तर त्याच्यामुळे ते, आणि त्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या एकमेव पत्नी, ज्या काळात राजे महाराजे अनेक विवाह करायचे त्यावेळेला त्यांनी एकच पत्नी त्यांच्यासोबत होत्या, महाराणी येसुबाई, आणि त्यांचं ते एक लव्ह स्टोरीज होती, तर ती सुद्धा दाखवायची मोठ्या पडद्यावर आणि डोळ्यातून. तर ते सगळं मी दिग्पाल सरांकडनं शिकले आणि ते दाखवू शकले. आणि त्यांचं एक छोटीशी स्टोरी सांगते, कारण ते डोळ्यातनं प्रेम जे करायचं होतं आम्हाला, तर आम्ही शूट करत होतो, एक रोमॅन्टिक सीन शूट करत होतो आणि त्यावेळेला मूड लाईटिंग वगैरे सगळं होतं आणि एक खांब होता आणि त्याच्या बाजूला पडदा होता आणि डोळ्यातनं बघून एक्सप्रेशन द्यायचे होते. तर मला डोळे दिसतच नाहीत, तर मी आपली, मला सगळं दिसतंय, फक्त भूषणचे डोळे दिसत नाहीत. मला खांब दिसतोय, पडदा दिसतोय, सगळं दिसतंय. आणि सर तिकडनं आणि सांगायला घाबरायला लागले की मला दिसत नाही, आणि ते म्हणतात डोळ्यातनं, डोळ्यातनं. तर मग मी म्हटलं मला दिसत नाही आहे, मी काय करू? मग वैतागले, तुम्हाला प्रेम करता येत नाही म्हणून आले आणि कम्प्लीट ते सीन त्यांनी इनॅक्ट करून दाखवला. असं म्हणजे एवढं आमचं बोट धरून ते आम्हाला पुढे घेऊन गेले. तर आणि तो सीन खूप सुंदर झालाय, म्हणजे त्यांच्या कृपेने आम्ही ते करू शकलो. त्याच्यामुळे तो अनुभव खूपच सुंदर होता. म्हणजे माझा सेकंड टाइमचा अनुभव, खूप मजा आली करायला. आणि तुमच्या प्रश्नाचं ते उत्तर आहे की त्यांच्याबरोबर काम करताना मला कसं वाटलं.
दिगपाल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरील इतिहासाची अनेक पानं आपण उलगडली अष्टकांमधून, आणि digpal lanjekar म्हटलं म्हणजे आता महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांची तुझ्याकडून अपेक्षा वाढल्या आहेत आणि दिग्दर्शक म्हणून पण तुझ्याकडून जबाबदारी वाढली आहे. तर जेव्हा हा सिनेमा मी करण्याचं ठरवलं तेव्हा पहिलं काय होतं की कुठली इतिहासातली पानं उलगडली जाणार याच्यात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकाच नावावर एकाच विषयावर साधर्म्य असलेले अजूनही बरेच चित्रपट आहेत. तर ते पण एक आव्हान होतं की एकाच वेळेस एवढे सिनेमे येणं म्हणजे कुठेतरी एक फिल्म मेकर म्हणून, एक दिग्दर्शक म्हणून की कसं आपण हे प्रोसेस पुढे घेऊन जाऊ शकतो, कारण प्रत्येक याच्यात काहीतरी वेगळं पण दिसलं पाहिजे.
मुळामध्ये मी असं काही ठरवून नाही करत. ठरवतो मी एकच की माझा हा सिनेमा किंवा ही कथा सांगण्याचा फोकस काय आहे, की छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती sambhaji maharaj ही एक प्रेरक शक्ती आहे, सार्वकालिक आहे. म्हणजे ती 350 वर्षापूर्वी ते होऊन गेले म्हणून संपली असं नाही. आजसुद्धा आपण त्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्याला एक विलक्षण प्रेरणा मिळते. हा आपण सगळ्यांनी घेतलेला अनुभव आहे. ती आंतरिक प्रेरणा असते. आणि आपण कुठलंही नाव काम करत असताना अडलो आणि खरंच करून बघा तुम्ही हा प्रयोग, मी हा अनेकदा करून पाहिला की तिथे मनातल्या मनात म्हणलं जरी समजा आपण ओरडून नाही म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज की जय, तुम्हाला एक विलक्षण प्रेरणेची जाणीव होते. तसंच संभाजी महाराजांच्या बाबतीत आहे. आणि ते प्रेरणास्थान किंवा प्रेरक शक्ती हा जो फोकस आहे तो ठेवून मी हा सिनेमा मांडला आहे. त्यामुळे इतर दिग्दर्शक काय पद्धतीने याच्याकडे बघतात किंवा एकाच नावाचे अनेक सिनेमे किंवा एकाच विषयावरचे अनेक सिनेमे येत असतील तरी त्याच्याबद्दल इन्सिक्युरिटी किंवा भीती बाळगण्याचं काही कारण मला वाटत नाही किंवा वाटलं नाही आजपर्यंत. कारण मला माहिती आहे की मी जे मांडणार आहे त्याच्यामधला माझा फोकस किंवा मला काय म्हणायचं आहे किंवा मला कुठली गोष्ट सांगायची आहे हे माझं ठरलेलं आहे. त्यामुळं इतरांशी कंपॅरिझन करण्याच्या भानगडीत मी पडत नाही. शिवचरित्र आणि शंभूचरित्र इतकं आगाध आहे की त्याची मांडणी करायला हजारो जन्म हजारो दिग्दर्शकांचे कमी पडतील. तर त्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. फक्त म्हणणं एवढंच आहे की सगळे जे म्हणतात ना की अभ्यास करून करूया, अभ्यास करून केलं पाहिजे, असा अनेक इंटरव्ह्यूज मी पण ऐकतो आता. त्याच्यामध्ये मी एक जोड देतो, ते तर मला मान्यच आहे आणि ते मी करतो सुद्धा. एक जोड अशी आहे की तुमचं इंटेन्शन पण महत्वाचं आहे की तुम्ही हा चित्रपट का करताय, एक लाट चालू आहे, प्रेक्षकांची आवड आहे म्हणून करताय का खरंच हा इतिहास तुम्हाला उलगडून सांगायचा आहे, एक विलक्षण गोष्ट, कारण खूप विलक्षण गोष्टी आहे त्याच्यामध्ये.
हो हो हो.
मी जसं म्हटलं की 6 महाकाव्य या महावीरांनी लिहिली होती, ही किती विलक्षण गोष्ट आहे, हे सांगावं असं वाटतं का तुम्हाला?
भूषण, जसं आता दिग्पाल म्हणाले की आतपासून आला पाहिजे. आपण जर का मागचे म्हणजे मी नावं घेतली, अजय पुरकर सर असतील किंवा चिन्मय असेल, मृणालताई असतील, तर पावनखिंडानंतर अजय पुरकर स्वतः त्या भूमिकेतून कधी बाहेर आलेच नाही. ते अजूनही त्याच्यात, आणि त्यामुळे त्यांनी गडाच्या पायथ्याशी घर पण घेतलं. त्यांच्या घरात गेल्यावर महाराजांची मोठी अशी प्रतिकृती दिसते आणि तेच तुझ्या बाबतीत दिसते, कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या सिनेमाची जेव्हा अनाऊन्समेंट झाली shivrayancha Chhava, तेव्हापासून आधीचा भूषण आणि आताचा भूषण खूप फरक जाणवतोय. म्हणजे तुझ्या सोशल मीडियावर पण असेल, तुझ्या आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात पण ज्या पद्धतीने वावरतो त्यात पण असेल.
मुळात जसं मी म्हटलं की साधारणतः 1-1.5 वर्ष झाली की मी सतत त्या विचारांमध्ये असतो, त्या त्या वातावरणात मला असं वाटतं की पुन्हा माझी नवीन जडणघडण होतीये. तर अर्थातच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती shivaji maharaj, जिजाऊ यांचा इतिहास लहानपणी आपण शिकलोच होतो, पण आता त्यातले बारकावे, त्या डिटेलमध्ये ज्यावेळी अभ्यास केला तर त्याचा आता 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 या वयात असणारी तुमची जाणीव किंवा मॅच्युरिटी आपण ज्याला म्हणतो, आता या वयात कळलेला तो इतिहास तो अजून जास्त माझ्यात बदल घडून गेलाय आणि तो घडवत राहणार. आणि मला असं वाटतं एक माणूस म्हणून मला स्वतःला भरपूर शिकायला मिळालं. जी सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी ज्या मी शिकलो वैयक्तिक छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना, जे मला असं वाटतं की मी खूप मोठा नाही, पण मला असं वाटतं की आजकालच्या तरुण पिढीने ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे स्वराज्य हे एका दिवसात घडलेलं नाही आहे, कितीतरी पिढ्यांनी बलिदान आणि त्याग केलाय. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेचं महत्त्व. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना मला एक प्रश्न सारखा पडायचा, छत्रपती संभाजी महाराज अजून काही काळ जिवंत असते तर त्यांनी जग जिंकलं असतं.
अनफॉर्च्युनेटली नियतीने त्यांना तेवढा वेळ दिला नाही, पण एवढा शूर, पराक्रमी, एवढा विद्वान राजा आपला होता, त्यांना वेळ मिळाला नाही. तुमच्याकडे आहे ना, तुम्ही स्वतःचं छोटंसं का असे ना, स्वतःचं स्वराज्य निर्माण करायला शिका. ह्या जन्मी तुम्ही आलेला आहात, त्याचं काहीतरी सोनं करा आणि वेळेचं महत्त्व समजून घ्या. तर मला असं वाटतं ह्या गोष्टी मी माझ्या वैयक्तिक आयुष्यात पाळतोय आणि त्या आयुष्यभर पाळत राहणार.
जेव्हापासून टीझर आला ना तेव्हापासून सोशल मीडियावरती तू बघितलं असशील तुम्ही लोकांनी, तर एक ट्रेंडिंग होतंय की छावाचा Vicky kaushal लुक आणि तुझा एक लुक, तर ते आतापासून कुठेतरी एक कम्पॅरिझन व्हायला सुरुवात झाली.
बरं, मला माहिती होतं कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच येणार आहे. आणि मुळात माझं असं आहे की सगळ्यात पहिली गोष्ट, जसं दिग्पाल सरांनी म्हटलं की कुठल्याही कलाकाराने छत्रपती संभाजी महाराजांचा रोल केला, अर्थात या जगातला कुठलाही कलाकार त्याला नाही म्हणणार नाही, प्रत्येकाची इच्छा असेल की त्यांना आयुष्यात एवढा मोठा महानायक त्यांची भूमिका करण्याची संधी मिळावी. ज्यांच्या नशिबात ते आलंय त्यांनी आपलं सर्वस्वपणाला लावावं. महाराजांबद्दलची असणारी खरी भक्ती, प्रेम, त्यांच्याबद्दल असणारा आदर त्यांच्या मनात असेल तर महाराज फक्त आम्हाला नाही तर सगळ्यांना यश देतील. आणि शेवटी हे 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 कार्य, हे कर्तव्य आपल्या सगळ्यांचं आहे. मेन गोष्ट काय की महाराजांचा इतिहास आज जगभरात पोचला पाहिजे. उद्याला मी असो किंवा आणखीन कोणी असो किंवा Vicky kaushal असो, कोणीही असो. बरं, दुसरी गोष्ट अशी, कलाकार म्हणून जर त्या सिनेमात तुम्हाला Vicky kaushal दिसत असेल, bhushan patil दिसत असेल किंवा आणखीन कोणी इतर अभिनेते तुम्हाला दिसत असतील तर त्यात आमची हार आहे. कारण की तो सिनेमा आमचा नाही आहे, तो छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा आहे. तुम्हाला त्या सिनेमात छत्रपती संभाजी महाराज दिसले पाहिजे. आणि म्हणून माझ्या मते आणखी तेही एक महत्त्वाची गोष्ट होती, दिग्पाल सरांनी मला नंतर सांगितली ज्यावेळी माझं निवड त्यांनी केली, की कुठलाही हिरो असा ज्याचा एक बॅगेज असतं, कदाचित त्या सिनेमामध्ये लोकांना तो हिरो दिसला असता, माझे sambhaji maharaj नसते दिसले. म्हणून मला पुन्हा एकदा सांगतो, म्हणून मला असं वाटतं की ह्या जन्मी आलेल्याचं सार्थक झालंय माझं, मला हा रोल मिळाल्यामुळे. आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. आणि जसं तुम्ही म्हटलात की कम्पॅरिझन हे ते, I think ह्याला खरं तर काही तथ्य नाही आहे. तो संभाजी महाराजांचा सिनेमा आहे, त्यात सगळ्यांना छत्रपती संभाजी महाराज दिसावेत आणि त्यांचा आदर्श घेऊन त्यांचा हा इतिहास आमच्या सगळ्यांच्या सिनेमांना तुम्ही प्रेम द्यावा आणि तो लोकांपर्यंत पोचवावा.
दोन प्रश्न, म्हणजे आपण अष्टक बघितलं तर त्याच्यात तुम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या गडांवरती गेलात, तिथे मीडिया पण सोबत होता आणि तुम्ही स्वतः सगळे गड चढलात. म्हणजे असं नाही की आम्ही सेलिब्रिटी होतो, रोपवे होतो, पण तुम्ही तुमची सगळी टीम, संपूर्ण टीम ते गड चढून गेली. ह्या निमित्ताने गड किल्ल्यांबद्दल कुठेतरी एक निरुत्साह जो होता महाराष्ट्रातील जनतेमध्ये, तो एक पुन्हा एकदा अरे की नाही, आणि दिग्पाल लांजेकरांची सिनेमे म्हटलं म्हणजे ते जोरात प्रमोशन होणार आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो की अरे आर्टिस्ट जात आहेत, सेलिब्रिटी जात आहेत. तर आणि आता पण I think छावाच्या निमित्ताने आपण रायगडावर ती जाणार आहोत आणि त्यात पण तुम्ही सांगितलं मी स्वतः गड चढून.
छावाचा मुहूर्त रायगडावर झाला. म्हणजे पहिला दिवस जो आहे छावाच्या शूटिंगचा तो रायगड होता. म्हणजे सगळ्याच युनिटचे हाल झाले बिचाऱ्यांचे माझ्यामुळे, की मी असं म्हटलं की रायगडावर आम्हाला शूटिंग करायचंच होतं. जसं प्रत्येक ज्या चित्रपटात मी केलं की त्या ज्या किल्ल्याची कथा आपण सांगतोय की ज्या किल्ल्यावरती काही महत्वाच्या गोष्टी घडतायत त्यावरती एक दिवस तरी शूटिंग व्हायला पाहिजे, असा माझा दंडक आहे. तर तो आमची टीम पाळते सगळी. आणि म्हणजे भूषण वगैरे यांचे तर बिचारांचे फारच त्या दिवशी म्हणजे गंमत म्हणून सांगतो, एक स्पॉट बॉय होता, नवीन होता तो आमच्या टीममध्ये, तर तो बिचारा हरला रायगडावरती. म्हणजे आम्ही टकमक टोकावरती शूटिंग करत होतो. सिनेमाची खूप सुंदर शेवटची फ्रेम आहे की टकमक टोकावरनं क्षितिज न्याहाळत sambhaji maharaj उभे आहेत, अशी एक सुंदर फ्रेम आहे ती रायगडावरती. आणि तर तिथे आम्ही शूटिंग करत होतो त्या सगळ्या ह्याचं ड्रोननी आणि असं. आणि तिथे तहान लागली स्वाभाविकपणे, कारण आम्ही म्हणजे सगळ्या टीमला घेऊन आलो होतो. मी तर स्वतः चढत जातो किल्ला, कुठलाही रोपवे वापरत नाही, पण बाकीची टीम जी रोपवेला आली होती तिथनं मी सगळ्यांना चालत टकमक टोकापर्यंत आणलं होतं. साधारणतः किलोमीटरभर अंतर आहे ते, तर त्यामुळे ते दमले होते सगळे. तर आम्ही पाणी मागवलं की तिथे जे काय वॉकी टॉकी आणि याच्यावरनं की पाणी इथे पाहिजे क्रूला आणि कलाकारांना पाणी हवंय. तर तो स्पॉट बॉय चक्क, कधी असं होत नाही पण चक्क म्हणलं, नाही सर नाही होगा, 2 किलोमीटर आना पडता है सर, असं म्हणून तो. तेव्हा शेवटी आम्ही शॉट संपून होळीच्या माळावर आल्यानंतर तिथले जे माझे ओळखीचे सगळे मंडळी आहेत, अवकीरकर आणि हे, तर त्यांच्या इथे आम्ही पाणी प्यायलो शेवटी. पण फार मजेशीर अनुभव होता. तर पण मला कायम हे गरजेचं वाटतं की किल्ले आपण नुसतं म्हणून नाही चालणार, आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या मुलांना, आपल्या नातेवाईकांना त्या किल्ल्यावर घेऊन जाणं. आपण वर्षभरात प्लॅन करतो ना काहीतरी एक व्हेकेशन की अमुक ठिकाणी जाऊ, मग त्याच्यामध्ये पार अगदी महाबळेश्वरपासून मॉरिशसपर्यंत प्लॅन ठरतात. पण याच्यापैकी एखादा दिवस आपण जाऊन दिवाळीला समजा रायगडाच्या जगदीश्वर, आता रायगड का म्हणतोय तर कारण रोपवे आहे जायला की तुम्हाला कष्ट नको घ्यायला, पण एक जाणीव म्हणून स्वराज्याची, आपल्या ओळखीची जाणीव म्हणून रायगडावरती की जगदीश्वराच्या इथे जाऊन आपण एक पणती लावावी आपल्या मुलांना घेऊन, हे करायला पाहिजे. हे मी जाणीवपूर्वक करतो. माझ्या 10 वर्षाच्या मुलीला घेऊन मी किल्ल्यावर जातो, तिथे एक पणती लावतो आणि ती सवय तिला लावलेली आहे. तर हे का करायला पाहिजे, तर कारण ते आपलं स्वत्व आहे, ती ओळख आहे आणि ती ओळख आपण जपली पाहिजे. आता आनंदाची बातमी कालच आली की वर्ल्ड हेरिटेज जाहीर झाले काही किल्ले, पण त्याच्यावरती आनंद म्हणून चालणार नाही, कारण त्याला एक वय आहे. त्या दगडांना, तिथल्या चुन्याला एक वय आहे, ते ढासळत आहेत. आता एकूणात सह्याद्री प्रतिष्ठान नावाची जी संस्था आहे त्यांच्या माध्यमातून मी बऱ्याच ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी प्रत्यक्ष श्रमदान वेळ देऊन केलं, काही ठिकाणी निधी दिला. महाडची मुरारबाजींची जी समाधी आहे ती समाधी बांधायला मी मदत केली, किंवा गोडवलीचं तानाजीरावांचं स्मारक बांधायला मी निधी दिला. त्याच्यानंतर प्रतापगडाचा बुरुज ढासळल्यानंतर तिथे बऱ्यापैकी निधी देऊ शकलो मी. महाराजांचंच देणं आहे ते, काय मी दिलं म्हणजे मी दिलं असं नाही म्हणत, महाराजांचं देणं आहे. त्या चित्रपटातनं मला जे काही मानधन मिळालं त्यातनं मी फुल ना फुलाची पाकळी देऊ शकलो, हे माझं सौभाग्य. मी अभिमानाने ते सांगू शकतो, माझी मुलगी अभिमानाने सांगू शकते की हे माझ्या वडिलांनी करून ठेवलं. तर हे सौभाग्य मला छत्रपतींनी दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार आणि सगळ्या तमाम प्रेक्षकांचे आभार. पण हे करायला पाहिजे. आमच्यापैकी बरेच जण आता हे सगळं करतात, म्हणजे जी अष्टकाची टीम आहे किंवा छावाची टीम आहे, तर हे सगळेजण किल्ल्यांवरती जात आहेत, श्रमदान करतायत आणि याचा कुठेही गाजावाजा आम्ही करत नाही. तुम्ही पाहिलं असेल की याच्या बातम्या नाही करत किंवा याच्यावरती मीडिया नाही. मीडियाला आम्ही तिथे घेऊन जातो, कारण त्या माध्यमातनं, प्रमोशनच्या माध्यमातनं जर चित्रपटाचं प्रमोशन होतं त्या माध्यमातनं ते किल्ले दिसतील लोकांना. ते इथल्या AC हॉलमध्ये ते प्रमोशन्स होऊ शकतात, पण ते तिथे नेण्याचं आणि मीडियालाही त्रास देण्याचं कारण आहे की ते तो तर ते पोचलं पाहिजे, हाच अट्टहास त्याच्यामध्ये आहे.
तोच उल्लेख केला ना की तुम्ही ते करतायत म्हणून लोकांपर्यंत पोहोचताय आणि त्यांना तिथे.
सिनेमा तर पोचतोच, त्याच्यात तर तुम्ही सगळे वाकबगार आहात ते पोचवण्यामध्ये, पण त्या माध्यमातनं किल्ले पोचले तर ती जी धरोहर आहे आपली, तो जो वारसा आहे तो पोचेल असं वाटतं.
चलो, thank you, thank you so much Bhushan, Trupti, तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. दिग्पाल, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद प्लॅनेट मराठीचे. तुमच्या माध्यमातून प्लॅनेट मराठीचे खूप खूप आभार. तुमच्या माध्यमातून तुम्ही आमचा हा छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा हा जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात. यासाठी आमच्या संपूर्ण टीमकडून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.